नमस्कार, Suvarnas sewing चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आजकाल साड्यांसोबत हे असे डिझायनर ब्लाऊज पीस येतात. त्यांना गळ्याला आणि हाताला एम्ब्रॉयडरी दिलेली असते आणि मागच्या भागाची उंची, गळ्याचा आकार, लांबी हे सगळं आधीच ठरवून दिलेलं असतं. जसा या ब्लाऊज पीसला बंद गळा डिझाईन दिलेला आहे आणि समोरच्या बाजूला बदाम गळा आणि त्याच्याभोवती एम्ब्रॉयडरी दिलेली आहे आणि या पलीकडच्या बाजूला बाह्यांसाठी एम्ब्रॉयडरी आणि बॉर्डरसुद्धा शिवून दिलेली आहे. सगळ्यात आधी हे बघून घ्यायचं की ब्लाऊज पीसवर आपल्याला गळा रुंदी आणि गळ्याची लांबी किती दिली आहे. तर इथं हा बंद गळा किंवा जवळजवळ बोटनेक म्हणता येईल, कारण याची गळा रुंदी आपल्याला आठ इंच दिली आहे. लगेचच समोरची बाजूसुद्धा चेक करून घ्यायची. कधीकधी मागच्या आणि पुढच्या भागाला कमी जास्त गळा रुंदी दिलेली असते, तर अशावेळी जी गळा रुंदी कमी असेल तिच्यानुसार अस्तर कापायचं. तर या ब्लाऊजसाठी मी हे अस्तर घेतलं आहे आणि त्याची उभी घडी घालून घेतली आहे. घडीची बाजू मी माझ्याकडे ठेवली आहे. सगळ्यात आधी बघून घ्यायचं की मेन फॅब्रिकवर ब्लाऊजची उंची किती दिली आहे. ब्लाऊजची उंची आपण जेव्हा कस्टमर ब्लाऊज शिवायला येतात तेव्हा चेक करून घ्यायची आणि तेव्हाच विचारून घ्यायचं की त्यांना तितकी उंची चालणार आहे का. इथे जवळजवळ साडे पंधरा इंच ब्लाऊजची उंची दिली आहे. कस्टमरला चालत असेल तर इतकीच ठेवायची, पण मला इथे ब्लाऊजची उंची चौदा इंचच ठेवायची आहे. खालची डिझाईनची पट्टी आहे ती नंतर आपल्याला कापून वरती घ्यावी लागेल. ब्लाऊजची उंची तयार चौदा इंच आहे. एक इंच मार्जिन मिळवलं आणि पंधरा इंच उंची घेतली. इथं फुल बस्ट अडतीस असल्यामुळे आठ इंच शोल्डर घेतलं आहे, कारण मागचा गळा बंद आहे. शोल्डर आठ इंच घेतलं तर त्यापेक्षा एक इंच कमी म्हणजे सात इंच मुंडाखोली घ्यायची. इथं अप्पर चेस्ट आहे छत्तीस इंच, त्याचा चौथा भाग झाला नऊ आणि बंद गळा आहे म्हणून अर्धा इंच लूजिंग द्यायचं. आता याच्यापुढे दीड इंच मार्जिन घ्या. कंबर तेहतीस आहे, तिचा चौथा भाग झाला सव्वा आठ, एक इंच टक्ससाठी मिळवायचं आणि दीड इंच मार्जिन. इथून अर्धा इंच आत घ्यायचे, याच्यामुळे मागच्या मुंड्यामध्ये कापड गोळा होऊन फुगा येत नाही. अर्धा इंच शोल्डर उतार द्यायचा आहे. आता इथं आपण शोल्डर पट्टी मोजायची नाही आहे, तर मेन फॅब्रिकवर जितकी गळा रुंदी दिली आहे त्यानुसार घ्यायची आहे. आपल्याला गळा रुंदी आठ इंच दिली आहे, त्याचा अर्धा चार इंच मी इथं घेतलं आणि इथूनच शोल्डर उतार दिला.
इथून एक इंच तिरकं घ्यायचं आणि मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. आता आपल्याला मुंडाघेर मोजून बघायचा आहे. इथं अंगावर मोजलेला मुंडाघेर आहे सतरा इंच. वरती शोल्डर जोडायला अर्धा इंच सोडून खाली मोजलं तर सतराच्या अर्ध साडेआठ इंच इथं आपल्याला यायला पाहिजे, पण हे आठच इंच येते. जेव्हा मागचा गळा खोल असतो अशा वेळी आपण ही रेषा खाली अर्धा इंच वाढवतो आणि मुंड्याचा आकार पुन्हा देतो. पण जेव्हा मागचा गळा बंद असतो अशा वेळी मात्र ही रेषा खाली वाढवायची नाही, तर आपण ती शोल्डरच्या बाजूला म्हणजे वरती अर्धा इंच वाढवून घ्यायची. तर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे वरची रेषा आहे ती आपल्याला अर्धा इंच वरती वाढवून घ्यायची. आता पुन्हा मुंडाघेर मोजून बघायचं आहे. वरती अर्धा इंच वाढवल्यामुळे इथे बरोबर साडेआठ इंच मुंडाघेर आलेला आहे. कमरेकडे जितकं अंतर आहे त्याचा बरोबर अर्ध करायचं आणि इथं आपण टक्स घ्यायचं आहे. मुंडाखोलीच्या लाईनच्या एक इंच खाली येईल इतक्या उंचीचा टक्स घ्यायचा. या रेषेच्या दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच असा एकूण एक इंचाचा इथे टक्स शिवला जाईल. हा टक्स शिवल्यानंतर हे मार्जिनकडचा भाग थोडासा खाली उतरतो, त्यासाठी आत्ताच आपण इथे पाऊण इंच वर घ्यायचं आहे आणि टक्सपर्यंत जोडून घ्यायचं, म्हणजे शिवल्यानंतर हे बरोबर सरळ येईल. आता मी हा मागचा भाग असाच कापून घेणार आहे. इथं आपण गळ्याचा आकार देणार नाही आहोत, तो ब्लाऊज शिवताना मेन फॅब्रिकवर आहे त्याप्रमाणेच कापायचा आहे. आता या ओपन बाजूला पुढच्या भागाचं माप टाकायचं आहे. समोरच्या बाजूला आपली हुकाय पट्टी येईल, त्यासाठी अर्धा इंच मार्जिन सोडून एक रेषा आखून घ्यायची. आता या रेषेच्या अलीकडे हा मागचा भाग ठेवून घ्यायचा. इथं आपल्याला मागच्या भागाची उंची आहे तेवढीच आखून घ्यायची आहे. फक्त ही जी आपली उंचीची मूळ रेषा आहे तीच उंची म्हणून घ्यायची आणि तिथून बरोबर उंची अधिक एक पंधरा इंच घेतलं आणि ही सरळ रेषा आखून घेतली. मागच्या भागासारखंच इथे आठ इंच शोल्डर घेतलंय. इथून सुद्धा आठ इंच घेऊन ही शोल्डरची रेषा आखली. मुंडाखोली सात इंच, अर्धा इंच शोल्डर उतार घेतला आणि आठच्या अर्धी चार इंच गळा रुंदी.
मागच्या मुंड्याला आपण इथे अर्धा इंच आत घेतलं होतं, पण पुढच्या मुंड्यासाठी मात्र एक इंच आत घ्यायचं आहे. हा पुढच्या मुंड्याचा आकार खोल येतो, त्याच्यामुळे पुढच्या भागाला आपण वरती अर्धा इंच वाढवलं नाही आहे, तरीसुद्धा बरोबर साडेआठ इंचच मुंडाघेर येईल. या रेषेचा बरोबर मध्य काढायचा, या कोपऱ्यातून पाऊण इंच घ्यायचं आणि पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. मागच्यासारखंच इथे सुद्धा अप्पर चेस्टचा चौथा भाग अधिक अर्धा इंच लूजिंग घ्यायचं, म्हणजे साडेनऊ इंच येईल. आता आपण मुंडाघेर मोजून बघायचं आहे. आपला पुढच्या मुंड्याचा आकार खोल असतो, त्याच्यामुळे इथे बरोबर साडेआठ इंच हा मुंडाघेर आलेला आहे. पुढच्या गळ्याचा सुद्धा आकार मेन फॅब्रिकवर ठरवून दिलेला आहे, त्यामुळे तो आपण आत्ता कापायचा नाही आहे. ब्लाऊज शिवतानाच मेन फॅब्रिकवर दिलेल्या आकारानुसार तो आपण शिवायचा आहे. आता इथे दीड इंच मार्जिन घेतलं. या बाजूला फुलबसचा चौथा भाग अधिक एक इंच इतका टक्स पॉईंट घ्यायचा आहे. अडतीस फुलबसचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच आणि त्यात एक इंच मिळवून साडेदहा इंच टक्स पॉईंट घेतला. या रेषेच्या दोन इंच खाली आपल्याला अजून एक लाईन आखून घ्यायची आहे. हे आपली पुढच्या भागाची उंची असेल, कारण योकपट्टी आपण स्वतंत्र काढतो. आता या दोन रेषांच्या मधलं अंतर किती आहे ते मोजायचं आणि हे अंतर जितकं असेल त्यात अर्धा इंच मिळवून आपण योकपट्टीची उंची घ्यायची आहे. आता ही जी साडेदहा इंचावर टक्स लाईन घेतली होती तिथं अडतीस इंच फुलबसचा चौथा भाग घ्यायचा साडेनऊ इंच आणि त्याच्यापुढे अर्धा इंच लूजिंग घ्यायचं आहे. हे अप्पर चेस्टच्या पॉईंटला जोडून घ्यायचं आणि इथे पण दीड इंच मार्जिन घ्यायचं. मागच्या भागाला आपण मार्जिनकडे पाऊण इंच वर घेतलं होतं, तसंच इकडे सुद्धा पाऊण इंच वर घ्यायचं आहे. त्यानंतर योकपट्टीचा आकार देण्यासाठी इकडे एक इंच वर घ्यायचं. आता टक्ससाठी या रेषेवर फुलबसचा दहावा भाग घ्यायचा. अडतीस फुलबसचा दहावा भाग येतो तीन पॉईंट आठ म्हणजे पावणे चार इंच. त्यात अर्धा इंच मिळवून सव्वा चार इंचावर टक्स घेतला. हे सरळ खालच्या रेषेला जोडून द्यायचं आणि या रेषेच्या खाली दीड इंच वाढवायचं. इथून योकपट्टीच्या पॉईंटकडे जोडताना दीड इंच तरी सरळ जायचं आणि मगच वर घ्यायचं आणि या बाजूला मात्र अगदी सरळ रेषेत जोडून घ्यायचं. आता मी हा प्रिन्सेस कटचा आकार देऊन घेते.
आता हा जो मधला टक्स आहे त्याची रुंदी किती घ्यायची ते बघूया. त्यासाठी या खालच्या रेषेवर आपल्याला कमरेचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. तेहतीस कमरेचा चौथा भाग आला सव्वा आठ इंच. हे दीड इंच मार्जिन सोडून द्यायचं आणि मध्ये जेवढं अंतर आलं आहे तितकं आपण टक्स शिवायचं आहे. इथं हे अंतर साडेतीन इंच किंवा त्यापेक्षा कमी आलं तर त्यातला एक इंच आपण हुकलूप पट्टीच्या बाजूला टाकतो आणि उरलेलं रेषेच्या त्या बाजूला. पण हा फरक चार इंच किंवा त्यापेक्षा जास्त आला तर मात्र हुकलूप पट्टीच्या बाजूला दीड इंच टाकायचं आणि असाच टेप फिरवून चार इंचावर इकडे खूण करायची. म्हणजे हा एकूण चार इंचाचा टक्स आपला कापला जाईल. आता आपण जेव्हा ही प्रिन्सेस लाईन कट करू तेव्हा ती शिवण्यासाठी आपल्याला कापड लागेल, ते आपण या रेषेच्या बाहेर घ्यायचे. मी शिवताना पाव इंचापेक्षा थोडं जास्त मार्जिन घेते, त्यामुळे दोन्ही मिळून पाऊण इंच इतकं मी इथे वाढवते. तुम्ही जर अर्धा इंच मार्जिन घेऊन शिवत असाल तर इथं तुम्ही एक इंच घ्यायचे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शिवणकामाची आवड असणाऱ्या व्यक्तींसोबत शेअर करा. तुमच्या काही शंका किंवा सूचना असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे जे उरलेलं कापड आहे इथं आपण बाही कापायची. या कपड्याची अजून एकदा घडी घातली आणि घडीची बाजू मी माझ्याकडे ठेवली आहे. बाहीची लांबी आपल्याला नऊ इंच पाहिजे. अस्तरची बाही असल्यामुळे एक इंच मिळवलं आणि दहा इंच उंची घेतली. काखेलगत जिथं दंडघेराचं माप सगळ्यात जास्त असतं त्याला आपण बायसेप राऊंड म्हणतो. इथं बायसेप राऊंड आहे चौदा इंच. तर बाहीची घडी घेताना बायसेप राऊंडचं अर्ध अधिक दीड इंच म्हणजे चौदाच्या अर्ध सात अधिक दीड इंच अशी साडेआठ इंचाची मी बाहीची घडी घेणार आहे. या बाजूला मुंढा खोली साडेतीन इंच घेतली आणि मागच्या मुंढ्याचा आकार देऊन घेतला. बाही जिथे संपते तिथला दंडघेर आहे बारा इंच, त्याच्या अर्ध झालं सहा आणि त्याच्या पुढे दीड इंच मार्जिन. लगेचच मी बाही कापून घेते. बाहीच्या मध्यभागाचा नॉच दिला आणि बाही उघडून एकाच बाजूला पुढच्या मुंढ्याचा खोल आकार दिला. या कपड्यामध्ये योकपट्टी काढायची. तेहतीस कमरेचा चौथा भाग सव्वा आठ अधिक दोन इंच इतकी योकपट्टीची रुंदी घ्यायची.
मगाशी आपण मोजली तरी आपली योकपट्टीची उंची आली होती अडीच अधिक अर्धा तीन इंच. या बाजूला एक इंच जास्त घ्यायचं आणि योकपट्टीचा आकार देऊन योकपट्टी कापून घ्यायची. यानंतर हे कापलेलं अस्तर मेन फॅब्रिकवर कसं जुळवून ठेवायचं हे बघायचं आहे. सगळ्यात आधी या मागच्या भागाचा बरोबर मध्यभाग काढून तिथे एक रेषा आखून घ्यायची. तसंच आपण अस्तरवर जो मागचा भाग कापलाय त्याचा पण मध्य काढून घ्यायचा आणि दोन्हींचे मध्य बरोबर एकमेकावर येतील अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचं. दोन्ही कापडं हलू नयेत म्हणून मी त्यांना पिन लावून घेते आणि त्यानंतर जसं अस्तर आहे तसंच हे कापून घ्यायचे. फक्त उंची कापताना मात्र मेन फॅब्रिकचं डिझाईन दिलंय त्याच्या अर्धा इंच खाली कापून घ्यायचं. आता ही एक्स्ट्रा उंची कशी ॲडजस्ट करायची ते बघूया. इथं आपण हे डिझाईन थोडंसं वरती घेऊन एक प्लेट घ्यायची आहे आणि जिथं प्लेट आली आहे तिथं शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपली उंची पण ॲडजस्ट होईल आणि डिझाईनसुद्धा कापलं जाणार नाही. मागचा भाग कापून झाला. आता पुढच्या भागाच्या गळ्याला जे डिझाईन दिलंय त्याच्यावर पुढचं अस्तर ठेवून व्यवस्थित कापून घ्यायचे. गळ्याच्या दोन्ही बाजू बरोबर एकमेकावर येतील अशा पद्धतीने ठेवायच्या आणि त्याला पिन लावून घ्यायचा, म्हणजे दोन्ही बाजू समान कापल्या जातील. वरती शोल्डर शिवण्यासाठी अर्धा इंच राहील अशा पद्धतीने अस्तर ठेवून घ्यायचं आणि आहे तसंच हे कापून घ्यायचं. दोन्ही कापडं एकसारखी कापली जावीत, इकडे तिकडे हलू नयेत म्हणून पिना नक्की लावून घ्या. इथे हे गळ्याचं डिझाईन व्यवस्थित घेता यावं म्हणूनच या कस्टमरचे नेहमीचे ब्लाऊज कटोरे असले तरीसुद्धा इथे मी योकपट्टीवाला प्रिन्सेस कट ब्लाऊज कापला. आता उरलेल्या कपड्यामध्ये इतर भाग जसे बसतील तसे व्यवस्थित ठेवून कापून घ्यायचे. फक्त योकपट्टी आणि हा बाजूचा भाग दोन्ही उभ्या कपड्यातच कापायचे. तसंच तुम्ही चॅनेलला इंस्टाग्रामवरही फॉलो करू शकता. फेसबुकवर असाल तर Suvarnas sewing या फेसबुक पेजला लाईक करा. दोन्हींच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. हे काठ मी सध्या पुरते उसवून घेते. आता जसं आपण मागच्या भागाला केलं तसंच बाहीच्या डिझाईनचा सुद्धा बरोबर मध्य काढायचा आहे. साधारण इथे आपले काठ येतील. काठाच्या अर्धा इंच खाली मार्जिनसाठी एक्स्ट्रा सोडायचं आणि तिथपासून दहा इंच आपली उंची घ्यायची.
डिझाईन बाहीच्या बरोबर मध्यभागी येईल अशा प्रकारे मी घेतलं आहे. आता अस्तरचा पण मध्य काढून दोन्ही बरोबर एकमेकावर ठेवून घ्यायचे. लक्षात घ्या, आपलं मेन फॅब्रिक सरळ आहे आणि त्याच्यावर मी फुलीची बाजू वर करून अस्तर ठेवलं आहे. त्यामुळे दुसऱ्या बाजूची बाही कापताना सुद्धा मेन फॅब्रिकची सरळ म्हणजे डिझाईनची बाजू वर ठेवायची आणि अस्तरची फुलीची बाजू वर येईल अशाच पद्धतीने कटिंग करायचं, म्हणजे दोन्ही बाह्या एकाच बाजूच्या कापल्या जाणार नाहीत. हा ब्लाऊज थोडा अर्जंट शिवायचा होता, त्यामुळे याच्या शिलाईचं शूटिंग मला करता आलं नाही. पण अशाच पद्धतीच्या दुसऱ्या एका ब्लाऊजची कटिंग आणि शिलाईचा व्हिडिओ तुम्ही आत्ता स्क्रीनवर क्लिक करून बघू शकता, म्हणजे तुम्हाला कल्पना येईल की या ब्लाऊजच्या गळ्याचं फिनिशिंग कशा पद्धतीने करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.